सोलापूर मुंबई विमानसेवेचे बुकिंग सुरू. सोलापूर विचार मंचाच्या प्रयत्नांना यश. आज सोलापूर पासून स्टार एअर विमान कंपनीच्या सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवेचे 15 ऑक्टोबर पासून बुकिंग सुरू झाले आहे. या बुकिंगला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. 15 ऑक्टोबर पासून दर मंगळवार, बुधवार, शुक्रवार व शनिवारी दुपारी विमानसेवेची सुरुवात होत आहे. मुंबईहून दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी निघालेले विमान सोलापुरात दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल व तेच विमान दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी सोलापूरहून मुंबईसाठी निघून मुंबईत दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी पोहोचेल. गेल्या 5 वर्षात सोलापूर विचार मंचने अथक परिश्रम करून होटगी रोड विमानतळातील अडथळा असलेली सिद्धेश्वर साखर कारखान्याची अनधिकृत चिमणी हटवून सुरुवातीला सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू केली व त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात अतिशय महत्वाची सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सुरू केल्यामुळे सोलापूरच्या विकासास आता चालना मिळाली आहे, असे मत सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके यांनी बोलताना व्यक्त केले आहे. या विमानसेवेचा सर्व सोलापूरकरांनी फायदा घ्यावा, असे आवाहन सुद्धा सोलापूर विचार मंचतर्फे करण्यात आले आहे. सध्या ही विमानसेवा व्हीजीएफ फंडातून सुरू आहे, परंतु सोलापूरच्या सर्व विमानसेवा उडान योजनेअंतर्गत अतिशय परवडणाऱ्या दरात सुरू करण्याचे सातत्याने प्रयत्न सोलापूर विचार मंच करीत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप आडके. आज सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून जे आम्ही गेले 5 वर्ष लढा देऊन सोलापूरच्या होटगी रोड विमानतळामधील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीचा अडथळा दूर करून सर्वप्रथम गोव्याला विमानसेवा सुरू केली आणि त्यानंतर आज मला तमाम सोलापूरकरांना सांगायला आनंद वाटतो की 15 ऑक्टोबरपासून जे स्टार एअर कंपनीची विमानसेवा होती, त्याचा आजपासून सोलापूर ते मुंबई आणि मुंबई ते सोलापूर हे बुकिंग आज सुरू झालेलं आहे आणि त्या बुकिंगला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून आम्ही जो अथक प्रयत्न करून सोलापूरची विमानसेवा होटगी रोड विमानतळावरून सुरू व्हावी हे जे गेले 5 वर्ष प्रयत्न केले होते, त्यातला हा दुसरा टप्पा सक्सेसफुली आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि या विमानसेवेचा तमाम सोलापूरकरांनी आणि शेजारी लातूर व उस्मानाबाद या बाकी जिल्ह्यातील सर्व लोकांनी फायदा घ्यावा. या विमानसेवेमुळं खऱ्या अर्थाने सोलापूरची सर्व अर्थाने प्रगती सुरू झालेली आहे, असे मी नक्कीच म्हणेन. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.